पाऊस पडला की फोटो काढण्यासाठी, एन्जॉय घेण्यासाठी, ट्रेकिंगसाठी आपल्याला गडकोट नेहमी आठवतात, पण तो ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी आपण एवढी तत्परता दाखवतो का? जगाने आपल्याला डोक्यावर घेतले, पण आपणच आपला इतिहास, स्वराज्याचं वैभव डोळ्यासमोर नष्ट होताना पाहतोय. महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांना UNESCO च्या जागतिक वारसा स्थळांमध्ये मान्यता मिळाली, ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. जगाने आपल्या इतिहासाचा नोंद घेतली, पण प्रश्न असा आहे, या इतिहासाची, अभिमानाची, अस्मितेची, स्वराज्याची, किल्ल्यांची आपण काळजी घेतोय का? महाराष्ट्रातील कित्येक गड किल्ले दुर्लक्षित आणि अस्वच्छतेच्या विळख्यात आहे. सरकारकडून बजेट कमी दिले जाते, गड संवर्धन, सुरक्षा, स्वच्छता यासाठी कमी निधी दिला जातो. आपणही याला जबाबदार आहे. आपण गडांवर जातो, कचरा करून येतो, इतिहास बघायला जातो, पण त्याचा अपमान करून येतो. बरेच स्थानिक ग्रामस्थ, ट्रेकर्स, सेवाभावी संस्था गडकोट संवर्धनासाठी पुढे सरसावतात, पण त्यांना ना निधी मिळतो ना अधिकार. शिवरायांनी निर्माण केलेले स्वराज्य म्हणजे आपलं अस्तित्व आहे आणि हे स्वराज्य, गडकोट, इतिहास टिकवणं हे आपलं कर्तव्य आहे. जय शिवराय.